नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्य सरकारनं काल म्हणजेच 1 जानेवारी रोजी पीक नुकसानीच्या मदतीबाबत एक GR काढला. आता याची माहिती तुमच्यापर्यंत आलीच असेल, पण नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये नुकसान झालेल्या किती शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, तसंच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये जास्त नुकसान भरपाई मिळू शकते याची माहिती तुम्हाला कोणी दिली नसेल, तीच माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. तसंच राज्यातील जिल्हानिहाय कोरडवाहू, बागायती आणि फळपिकांचं नुकसान किती हेक्टरवर आहे, शेतकरी संख्या जिल्हानिहाय किती आहे याची यादी आपण व्हिडिओच्या शेवटी टाकणार आहोत. तुम्ही आपल्या जिल्ह्याची माहिती त्या यादीतून घेऊ शकता. आता तुम्हाला माहीतच आहे की आपल्या राज्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली होती. याचा फटका तब्बल 34 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना बसला. जवळपास 24 लाख शेतकऱ्यांचं 12,89,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. आता या 24 लाख शेतकऱ्यांचं जेवढं पिकांचं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी जुन्या निकषानुसार शेतकऱ्यांना जवळपास 1383 कोटी रुपयांची मदत मिळणं अपेक्षित होतं. पण राज्य सरकारनं जाहीर केलं की आम्ही नवीन निकषानुसार मदत देऊ. मग नवीन निकषानुसार या शेतकऱ्यांना तब्बल 2210 कोटी रुपयांची मदत मिळू शकते, म्हणजेच तब्बल 900 कोटी रुपये जास्त मदत मिळू शकते. या मदतीमध्ये सुद्धा राज्यातील 6 जिल्ह्यांना जास्त मदत मिळू शकते. मग हे 6 जिल्हे कोणते? यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. आता या 6 जिल्ह्यांना मदत जास्त का मिळू शकते हे मी पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी जे काही नवीन निकष आहे त्या निकषानुसार मदत किती मिळू शकते त्याचा आढावा घेऊयात. आता आपल्याला माहीतच आहे की जुन्या निकषानुसार कोरडवाहू पिकांना हेक्टरी 8,500 रुपये मदत मिळत होती, पण आता नवीन निकषानुसार कोरडवाहू पिकांसाठी 13,600 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. तसंच बागायती पिकांसाठी जुन्या निकषानुसार 17,000 रुपये मिळत होते, पण आता नवीन निकषानुसार 27,000 रुपये मिळणार आहे. तसंच फळपिकांसाठी जुन्या निकषानुसार 22,500 रुपये मिळत होते, पण आता फळपिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार आहे. आता विशेष म्हणजे राज्य सरकारनं शेतकऱ्याला जी काही मदत द्यायची, मदतीची मर्यादा ही आधी 2 हेक्टरपर्यंत होती, ती आता 3 हेक्टरपर्यंत वाढवण्यात आली आहे. समजा एखाद्या शेतकऱ्याचं जर कोरडवाहू पिकाचं 3 हेक्टरपर्यंत नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला आता नवीन निकषानुसार म्हणजे हेक्टरी 13,600 रुपयानुसार 40,800 रुपये मदत मिळू शकते. तुम्ही सुद्धा आपली एक मदतीची रक्कम काढू शकता. त्यासाठी आपल्याला आपलं जे काही 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसानग्रस्त क्षेत्र किती दाखवलं ते काढावं लागेल. आता आपण राज्यातील नेमकं कोणत्या पिकाचं किती हेक्टरवरचं नुकसान झालं ते पाहूयात. आता राज्य सरकारनं कोरडवाहू, बागायती आणि फळ पिकांसाठी मदत जाहीर केली आहे. मग नेमकं कोणत्या पिकांचं किती नुकसान झालं ते सुद्धा पाहूयात. आता राज्यामध्ये कोरडवाहू पिकांचं नुकसान जास्त आहे.
कोरडवाहू पिकांचं 10,18,000 हेक्टरवरील नुकसान झालं आहे, तर बागायती पिकांचं 1,66,000 हेक्टर आणि फळपिकांचं 1,04,000 हेक्टरवरचं नुकसान झालं आहे. आता सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की 6 जिल्ह्यांना मदत जास्त मिळू शकते. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांचा समावेश आहे. कारण या 6ही जिल्ह्यांमध्ये नुकसानग्रस्त क्षेत्र हे 1 लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे, त्यामुळे या 6 जिल्ह्यांना मदतसुद्धा जास्त मिळणार आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तसंच ही जी काही मदत आहे, मदतीबाबत आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, दुष्काळ, सरकारी मदत याबाबत आढावा घेत असतो. त्यामुळं आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.